एक देवानं ठरवलं असेल त्या ठिकाणी ती गोष्ट करायची, सो घडवून आणायची.
घडून आणायची.
त्या ठिकाणी झाली ती गोष्ट आणि एकदम सुखरूप झाली. सिच्युएशन पाहिली, ज्यावेळेस मी बाळाचं डोकं थोडंसं बाहेर येतं हे पाहिल्यानंतर मी मॅडमला फोन केला, म्हणलं की मॅडम ही अशी अशी सिच्युएशन आहे, आपल्याला त्या गोष्टी कराव्या लागतील.
आणि ही नाळ आईच्या थेट आईच्या जीवाशी जोडली असती, ती नाळ तुम्ही नेमकी कशी कट केली हे ऐकायला आवडेल सगळ्या प्रेक्षकांना.
की त्याच्यामध्ये जर का बघितला माझा हात ते कापताना पूर्ण, तर ते खूपच बघितलं तर ते भयावह वाटेल, जे की विदाऊट प्रोफेशनमध्ये लोकं बघू नाही शकत. आपल्या घरचं जरी असेल तरी आपण बघू शकत नाहीत त्या गोष्टी.
नमस्कार, मी प्रशांत गोडसे, आपण पाहत आहात letsupp marathi. खरं तर महाराष्ट्रामधनं जे राजकारण तापतंय, एका खरं तर हे जे सरकार सत्तेवर आलं, लाडकी बहीण ही योजना राज्यात राबवून लाडक्या भाऊंना या लाडक्या बहिणींनी सत्तेवरती बसवलं. तर आज या लाडक्या बहिणींची जी भेट होती, जो निधी होता तो सध्या सरकारने त्याला कटअप केलेला आहे. त्यामध्ये काही नियमावली लावली आहे आणि त्यामुळे लाडक्या बहिणीवरती म्हणजे लाडक्या बहिणीवरनी या लाडक्या बहीण योजनेवर तर लाडक्या बहिणी नाराज झाल्या. मात्र दुसऱ्या बाजूला याच लाडक्या बहिणीला एक धावून आला आहे तो देवदूत आणि आता सोशल मीडियावाले त्याला सोशल मीडियावर त्याला रँचो म्हटलं जातं आहे कलियुगातला. हो, माझ्यासोबत विकास बेद्रे आहे की ज्याने रेल्वेमध्ये प्रसूतीच्या वेदना होणाऱ्या महिलेला त्या दुःखातून मुक्त केलं आणि त्या महिलेला मुक्त केल्यानंतर बाळ देखील सुखरूप ठेवलेलं आहे. आणि याच रँचोसोबत आपण चर्चा करणार आहोत. letsupp मराठीमध्ये विकास, प्रथम तुझं मी स्वागत करतो. इतकी हिंमत नेमकी आली कुठून?
हिंमत म्हणजे अशी गोष्ट आहे ही की ज्यावेळेस दोन जीवांची गोष्ट जर का विचार केला तर ऑब्वियसली हिंमत ऑब्वियसली होणारच आणि माणूस ते करू शकतो. त्यावेळेस जे आपले आता आतमध्ये ज्यावेळेस तुमच्या पुढे एक छत्रपती शिवाजी महाराजांचं वाक्य आहे, पुढे जरी लाखो जरी असले तरी एकटा उभा असला तरी ते ताकद कशी निर्माण होते ती त्या पद्धतीचं तसं एक निर्माण झालेलं त्या ठिकाणी. सो वाटलंच की त्या ठिकाणी जर दोन जीवांचा प्रश्न आहे तर आपण त्या ठिकाणी काही प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्या प्रयत्न जर सफल झाले तर वेल अँड गुड, नाही झाले तर शेवटी ते माझ्यावरच खापर आहे शेवटी, हा पण विचार केलेला.
तुम्ही खूप भाग्यवान आहात.
सो
2014 नंतर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर राम मंदिर उभारलं जाणार ही घोषणा सुरू होती पहिलेच. मात्र त्या राम मंदिराच्या अनुषंगाने राम मंदिर जे स्थानक आहे, लोकल स्थानक, त्याची उभारणी झाली आणि त्याला राम मंदिर नाव देण्यात आलं. आणि त्याच राम मंदिरावरती नेमका हा योगायोग कसा आला, तुम्ही कुठे जात होता?
मी अहमदाबादसाठी निघालो होतो.
हां,
अहमदाबादसाठी माझं एक स्पॉटीफायसाठी माझं शूट होतं.
हां.
सो मी त्या शूटसाठी निघालेलो. सो मला कल्पनाही नव्हती की माझ्या ट्रेनमध्ये ही गोष्ट असू शकते. स्टेशनला, ते स्टेशन गोरेगाव स्टेशन आणि राम मंदिर स्टेशनच्या मध्ये ज्यावेळेस मला त्यांचा ओरडण्याचा आवाज आला, त्यांना पाहिलं गेलं आणि त्यांची सिच्युएशन समजून घेतल्यानंतर मग मी तो निर्णय घेतला त्या ठिकाणी चेन पुलिंग करून तिथे उतरवण्याचा. एकंदरीत जर का भावनांद्वारे जर बघायला गेलं तर सर्वजण असं आहे, मान्य आहे, राम मंदिराच्या ठिकाणी एक रामाचा जन्म झाला आहे, खूप मानतात त्या ठिकाणी, तो पहिला शब्द निघाला, चांगली गोष्ट आहे.
हो,
मला पण ती खूप मला जाणवलं पण ती गोष्ट, कारण की या ठिकाणी राजकारणाचा प्रश्न नाही आहे, या ठिकाणी आहे माणुसकीचा प्रश्न आहे.
अगदी बरोबर.
सो एक देवानं ठरवलं असेल त्या ठिकाणी ती गोष्ट करायची, सो घडवून आणायची, त्या ठिकाणी झाली ती गोष्ट आणि एकदम सुखरूप झाली.
घडून आणायची. अच्छा,
त्याबद्दल म्हणजे अजून मी काय सांगू शकतो त्याबद्दल.
बरं. ज्यावेळेस प्रसूती वेदना होत होत्या त्यावेळेस तुम्हाला सुचलं की तुमच्या एका ओळखीच्या डॉक्टरला फोन करावं आणि त्यांच्याकडनं माहिती घ्यावं. मग त्यानंतरची पुढची प्रक्रिया काय होती, कशा पद्धतीने त्या गोष्टी तुम्हाला सुचत गेल्या, तुमच्या म्हणजे डोक्यात काय सुरू होतं नेमकं त्यावेळेस?
ॲक्च्युली मी त्यांना फोन करण्याच्या आधी मी माझे प्रयत्न चालू होते की मी कुठनं कॉन्टॅक्ट करून मी ॲम्ब्युलन्स किंवा मी कोणत्या डॉक्टरांना इथे बोलू शकतो का जवळपास, कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, पण कोणताही डॉक्टर्स अवेलेबल नाही किंवा कॉन्टॅक्ट झाला नाही. आणि त्याच्यानंतर मी विचार केला की जी सिच्युएशन पाहिली, ज्यावेळेस मी बाळाचं डोकं थोडंसं बाहेर येतं हे पाहिल्यानंतर मी मॅडमला फोन केला, म्हणलं की मॅडम ही अशी अशी सिच्युएशन आहे, आपल्याला त्या गोष्टी कराव्या लागतील. तो मॅडमनी लगेच बोलले की विकास एक काम कर, मला येता येणार नाही आहे, पण तू ते करू शकतोस, मी तुला सगळे प्रोसेस इथनं सांगू शकते. सो त्यांनी जे सांगितलं, जसं सांगितलं व्हिडिओ कॉलवरती, तसं मी ते सगळं त्या ठिकाणी केलं.
बाळाचा जीव हा त्याच्या नाळेत असतो आणि ही नाळ आईच्या थेट आईच्या जीवाशी जोडली असते.
हो,
ती नाळ तुम्ही नेमकी कशी कट केली हे ऐकायला आवडेल सगळ्या प्रेक्षकांना.
ती नाळ म्हणजे एक अन्ननलिका असते ऑब्व्हियसली.
हो.
तो सो अन्ननलिका कट करणे, त्यातल्या पाठीमागचं सायंटिफिकली रिझन पण माहीत नाही की कधी कट करायची असते, किती कट करायची असते, बाळाचा जर का काय कमी जास्त झालं, अन्न पुरवठा कमी झाला असेल त्या टायमिंगचा या काय झालं तर काय करायचं, हे सगळे प्रॉब्लेम्स.
हा, हा. हो. हा. हा. हा.
परत आईला दुधाचे प्रॉब्लेम्स असतील काय, आता ते भरपूर काय सर्व काय असतं, हे सगळं वाचलेल्या किंवा बघितलेल्या गोष्टी आहेत.
हो. हो.
सो मला असं वाटलं की त्या अनुषंगानं असं वाटतं मला की ह्या सर्व गोष्टी ते नाळीचं मला खूपच भीती वाटत होती, पण त्यांनी मला सांगितलं की
कसं सांगितलं तुम्ही नेमकं काय करायला लावलं त्यांनी पहिले ती नाळ बाळ जेव्हा बाहेर आल्यानंतर?
त्यांनी नाळ मला बोलले की त्यांनी एक स्वतःच्या बाळाच्या साईडवरनं 6 इंचाच्या साईडला एक मार्क करा, मार्क म्हणजे तिथे पकडा आणि त्या ठिकाणी गाठ बांधा जाम आणि तिथनं नाळ कट करा.
थांब रे तू तू थांब, बोला तुम्ही. हा. हां हां
आणि मग ते कट केल्यानंतर आईच्या साईडनं जी आहे, फर्स्ट ऑफ ऑल माझं सांगण्यामध्ये चुकलं, फर्स्ट ऑफ ऑल आईच्या साईडनं बांधायची असते आणि आईच्या साईडने कट करायची असते आणि मग सेकंड टाईम बाळाच्या साईडला ती गाठ बांधायची असते, पॅक करायची असते, असं असतं.
हां अच्छा. हां. नाळ कट केल्यानंतर तुम्ही एकदम म्हणजे असं एका टेन्शन मुक्त झाला असाल.
त्या व्हिडिओमध्ये तुम्ही जर बघत असाल तो व्हिडिओ नाही दाखवला बहुतेक, कारण ते कापण्याचा तो ते हे नाही आहे, योग्य नाही आहे.
हो नाही, अगदी बरोबर, ते योग्य नाही. हां,
माझ्याकडे ओरिजिनली आहे, मी तर मला जर का स्पेशली दाखवू शकत असलो तर दाखवेल, पण त्याच्यामध्ये जर का बघितला माझा हात ते कापताना पूर्ण, तर ते खूपच बघितलं तर ते भयावह वाटेल पूर्ण.
कारण तुमचे डोळे देखील आता म्हणजे डोळ्यातून अश्रू येत आहे, अशा भावना तुमच्या नजरेत पाहायला मिळत आहे. आई, बाळ आणि एक देवदूत, काय कंडिशन होती, काय भावना सुचल्या होत्या आईच्या? म्हणजे आपण जेव्हा जन्म घेतो तेव्हा आईला काय वेदना होतात या तुम्ही प्रत्यक्ष जाणवल्या तिथं बघताना आता.
ऑब्विसली आईला खूप वेदना होत असतात, कारण की या गोष्टी आता मी माझ्यापेक्षा जास्त काय कोणी जाणू शकेल, तसं सगळेजण आईच्या वेदना जाणतात तसे सगळेजण, पण ते साक्षात बघितलंय मी, जे की डॉक्टर प्रोफेशनमध्ये लोक बघू शकतात, जे की विदाऊट प्रोफेशनमध्ये लोक बघू नाही शकत.
हो. हां हां हो.
आपल्या घरचं जरी असेल तरी आपण बघू शकत नाहीत त्या गोष्टी. सो अशा गोष्टी मला बघायला एक भेटलं, एक अनुभव आला, बघायला भेटलं, म्हणजे मला तो एक त्या ठिकाणी एक देवाने एक डॉक्टर स्वरूपामध्येच तिथं उभा केलं एक प्रॅक्टिकली, मला असं समजायचं, मला असं वाटतं स्वतःला.
हा जो विकास आहे ना, हा पेशेने डॉक्टर नाही बरं का, हा जो आहे हा एक सिनेमोग्राफी म्हणजे फोटो काढणारा फोटोग्राफर आपण थोडक्यात म्हणू, एकदम शॉर्ट छोट्या भाषेमध्ये. तर आता आई, बाळ आणि नातेवाईक त्यांच्या काय भावना आहे? काय फोन केले त्यांनी? आईचा फोन आला बाळाच्या?
हो, भरपूर त्यांचे फोन चालू आहेत. आईला त्रास द्यायला नाही लावलं मी, फक्त त्यांना आईचं बोलणं झालं, पण बाकी त्यांना त्यांचं सिच्युएशन ह्या सिच्युएशनमध्ये नको, थोडंसं रिलॅक्स राहू द्या म्हणून त्यांना काही बोलायला नाही लावलं. पण त्यांचे नातेवाईक सगळे काही बोलतायत माझ्याशी सर्व व्यवस्थित. आता मला वेळ भेटल्यानंतर मी पहिलं तिथे जाऊन येणार आहे.
बरं, आता काही वेळापूर्वी तुम्ही आमदार रोहित पवारांची भेट घेतली, त्यांच्या मतदारसंघातले आहात तुम्ही, काय नेमकं, कारण तुम्ही त्यांना येऊन भेटलात, परत तुम्ही राजकीय नेत्यांकडनं तुम्हाला फोन आले का, भेटीला बोलवलंय का, ही थोडक्यात माहिती द्या.
येस. त्यांच्या मतदारसंघामध्ये तर पहिल्यापासून तर आहे मी, प्लस पवार कुटुंबियांना माझ्या पिढ्याना पिढ्या सर्व ओळखतात.
अच्छा.
सो त्याच्यामुळे माझे आजोबा बाजीराव बेद्रे, बापूराव पंजोबा माझे बाजीराव बेद्रे, आजोबा बापूराव बेद्रे, हे सर्व पिढ्याना पिढ्या सर्व त्यांना ओळखत आलेले आहेत, जुने संबंध आहेत. सो थोडंसं एक फॅमिलियर नातं म्हणल्यासारखं.
हां.
मग आणि या ठिकाणी मी राजकारण किंवा करण्यासाठी नाही असं नाही आहे. मला व्यक्तिमत्व ज्या व्यक्तीचं आवडतं, म्हणजे आवडतं त्यांचं एक स्पेशली, एक म्हणून मी त्यांच्याकडे मी स्वतःहून आलेलो आहे, स्वतःहून कॉल केलेला आहे मी त्यांना, म्हणून त्यांना मी ते
इतर पक्षांकडून कोणाकडनं फोन आले का?
हो, प्रयत्नच हा म्हणजे आलेले आहेत तसे मला कॉल, पण मला पण राजसाहेबांनी कॉल सकाळी मला त्यांच्या कोणी असेल अधिकारी त्यांच्याकडनं मला मेसेज आलेले आहेत त्यांचे की राजसाहेब आणि ताई मला फोन करतील म्हणून, पण त्यांनी काय म्हणजे बहुतेक माझा नेटवर्क नसेल केला असेल तर लागला नसेल.
फॉर एक्झाम्पल? तर मुख्यमंत्री कार्यालयाकडनं काही संपर्क झालाय का तुम्हाला? कारण की लाडकी बहीण, लाडक्या बहिणीला म्हणजे एका प्रसूतीच्या दुःखातून मुक्त करणारा लाडका भावाला बोलवलंय का मुख्यमंत्र्यांकडनं?
सिरियसली सांगायला गेलं तर कॉन्टॅक्ट कॉल आले पण असतील मला माझ्यापर्यंत, पण मी सिरियसली पाहायला गेलं तर ट्रॅव्हलपासून आल्यापासून मी आत्तापर्यंत तुमच्या या टायमिंगपर्यंत इथेपर्यंत आहे. सो म्हणून मी त्यांना दोष नाही देऊ शकत आहे की तुम्ही कॉल नसेल केले किंवा त्यांनी काय केलेलं नसेल, मी हे बोलू शकत नाही आहे डायरेक्ट.
पण शेवटचा प्रश्न घेऊन मी थांबवतो. राम मंदिर स्थानकामध्ये ॲम्ब्युलन्सची व्यवस्था होती का, किंवा तुम्हाला किती वेळ झगडावा लागलं डॉक्टर उपलब्ध करण्यासाठी? नाईलाज असतो तुम्हाला हे ॲक्शन घ्यावं लागली?
राम मंदिरामध्ये ॲम्ब्युलन्स ही उभी नव्हती, म्हणजे तिथे त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स हां, पण त्या ठिकाणी नव्हती ॲम्ब्युलन्स, त्या ठिकाणी बोलवल्या गेलती, ते पण मित्रा थ्रू बोलवल्या गेली.
कारण 108 कंटिन्यू उभी राहते प्रत्येक रेल्वे स्थानकावर, तशी नव्हती. अच्छा,
सो तेव्हा ती ॲम्ब्युलन्स आली.
बरं, आता तुम्ही आता तुमच्याकडे सगळे आता रँचोन बघताय, तुम्ही काय आवाहन करणार महाराष्ट्रातील जनतेला आणि काय सांगाल?
महाराष्ट्रातील जनतेला मी एकच आवाहन करू शकतो की कोणत्याही ठिकाणी जर का कोणी अडचणीत असेल किंवा काहीही प्रसंग असेल तर त्या ठिकाणी तुम्ही तुमचा एक टाईम थांबवा, एक माणुसकीला एक नातं द्या आणि त्या पद्धतीनं चाला. ठीक आहे, सगळ्यांनाच कामं असतात, सगळ्यांनाच टाईम नसतो, पण शेवटी माणूस गेल्यानंतर त्याची किंमत करण्यापेक्षा माणूस असताना किंमत केलेली किती पण बेटर आहे.
धन्यवाद तुम्ही letsup सोबत संवाद साधल्याबद्दल. माणूस जिवंत असताना माणुसकी जपा आणि जिथे जमेल तिथे मदत करा, अशी अपेक्षा या कलियुगातले रँचोने केली आहे. Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.